नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना छोल्याची भाजी बनवते. हे बघा, हे छोले, हं? किती छान छोले आहेत बघा, चांगले. आता मी त्याच्यासाठी हा मसाला, तर हे खोबरं, अद्रक, कांदा, टमाटा, एक हिरवी मिरची, कोथिंबीर, हा फोडणीसाठी कांदा. आता हे सगळं मी मिक्सरमध्ये घालते. हे बघा, कोथिंबीर घातले. आता मी मसाला, आता मी कुकर ठेवला, कुकर तापला. आता मी ना आता तेल घालते एक, आणि हे तेजपत्ता, कढीपत्ता घालते मी. कांदा आता झाला फ्राय आहे का? डायरेक्ट मी कुकरला बनवते ना. ते थोडी हिंग घालते, तुमच्या हळद घालते, हळदी पावडर, काळा मसाला आहे तर ते मी हा एक चमचा घालते याच्यामध्ये. करून ठेवला होता मसाला ग्राइंड केला होता मी त्याला, तो घालते. एक चमचा लाल मिरची पावडर घातली, ही धना पावडर एक चमचा, गरम मसाला आहे तो घातला. आता हा आहे ना छोले मसाला आहे, मी त्याच्यात घालते एक चमचा छोले मसाला घातला. आता हलवून घेते. बघा किती छान आली ग्रेव्ही, हे बघा खूप छान मसाला दिसतोय. खूप छान दिसतं बघा, हे दिसायला इतकं छान दिसतं मसाल्यात. मीठ घालते. आता उकळी पण आली त्याला. आता मी ना झाकण लावते आता याला. हे झाकण लावते कुकरला. आता ह्याच्यात चार शिट्ट्या होऊ देते.
हां, झाल्या चार शिट्ट्या. आता मी बंद करते गॅस, थंड होऊ देते कुकर. आता मी कुकर उघडते. हे बघा, हे बघा, झालं. खूप सुंदर कलर आला त्याचा आणि एकदम छान झाले. आता हा माझा छोले मसाला करून झाला. हा बघा, हा छोले मसाला मी केला आहे. त्याच्यासाठी आम्ही पोळीबरोबर खाणारे मी पोळीच ठेवली. हे लिंबाचं लोणचं आहे, कांदा, लिंबू, मिरची. हं, असं मी प्लेट तयार केली. माझा मुलगा जेवला आता. हां, माझ्यासारखा मसाला करून बघा. मी सगळी कृती दाखवली आधी करताना. हां, छोले मसाला आणि ह्या आमच्या घरात असंच बनवतात, मी त्याच पद्धतीने बनवलं. असं माझ्यासारखा छोले मसाला करून बघा. आवडलं तर लाईक करा, स सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.